नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mister Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतो आपली ही मोहगणी, आफ्रिकन मोहगणीचे प्लांट्स आहेत की ज्याचा वापर आपण बांधावर लावण्यासाठी किंवा सफेद चंदनामध्ये होस्ट प्लांट म्हणून लावण्यासाठी करत असतो. आणि असंच आपण सफेद चंदनामध्ये होस्ट म्हणून ही झाडं दिलेली आहेत आणि त्याचीच डिटेल माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर जास्त वेळ न घालवता घालवता आपण आपल्या मेन पॉईंटकडे वळणार आहोत. तर आता मित्रांनो बघू शकतो की आपण आता यापूर्वी एक व्हिडिओ बघितला होता की जे आपण श्री तवर साहेब कुर्ला पोलीस स्टेशनला जे पोलीस आहेत तर त्यांच्यासाठी आपण सफेद चंदन चारशे भरलं होतं. तर त्यांच्यासाठीच आपण ही मोहगणीची चारशे रोपं एकरामध्ये त्यांनी जे सफेद चंदन लागवडीचं नियोजन घेतलं आहे त्यासाठी त्यांना आपण मोहगणी होस्ट म्हणून सजेस्ट केलेला आहे. तर त्याचं लोडिंग करायचं चालू आहे. आणि बघू शकतोय आपली इथं मधी गाडी लागल्यामुळं आपण आपली जी गाडी आहे ती वरती लावलेली आहे आणि ह्या शेडमधून आपण सफेद चंदनाची रोपं घेतली होती आणि शेडमध्ये व्हिडिओ बनवत असल्यामुळं आपण त्या गाडीचं शूटिंग घेत घेऊ शकलो नाही. पण ह्या ह्याच्यामध्ये आपण आता गाडीमध्ये थप्पी कशी लावली जाते किंवा काय हे सुद्धा बघणार आहोत. आणि बघू शकतोय की नेहमीप्रमाणे आपल्या इथं रोपं सॉर्टिंग करून भरायचं काम चालू आहे. बघू शकतोय की खराब रोपं, वीक रोपं, उपसलेली रोपं आहेत ती बाजूला काढलेली आहेत आणि चांगली चांगली अशा क्वालिटीमध्ये जी रोपं आहेत ती भरायचं काम चालू आहे. तर मित्रांनो मोहगणी म्हणजे हे आफ्रिकन मोहगणीचं झाड आहे. सफेद चंदन हे दहा बाय दहावर लागवड केली जाते आणि दोन झाडाच्या मध्ये पाच पाच फुटावर हे होस्ट म्हणून लावला जातो. आता चंदनाच्या लागवडीनंतर त्याला कसं नियोजन आहे हे आपण त्या चंदन व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. आता मोहगणी लावताना आपल्याला खतं टाकून जे काय आहे ते नियोजन त्या पद्धतीनं मोहगणी लावायचे आहे. आणि ह्या मोहगणीचा एक दीड दोन वर्षानंतर चंदनासाठी बेनिफिट होणार आहे, कारण ह्याची मुळी आणि चंदनाची मुळी ज्यावेळेस एकमेकांना चिटकली जाणार त्यावेळेस चंदन जे आहे ते या झाडाच्या मुळीवर जगणार आहे. हे सुद्धा आपल्याला दहा ते बारा वर्षामध्ये कटिंगला येणार आहे. आता हे श्री तवर साहेब जे आहेत त्यांनी आपल्याकडं काही दिवसापूर्वी बुकिंग केलं होतं. आता त्यांचे जे बंधू आहेत ते गावाकडंच आर टी ओ सेवाचं काम करतात, आर टी ओची जी कामं असतात ते करत असतात. आणि साहेबांनी आपल्याला बुकिंग केलेला आहे चारशे झाडं मोहगणी आणि चारशे चंदन. आता सफेद चंदन म्हटलं तर दहा वर्षामध्ये येणार असं पीक आहे आणि मोहगणीसुद्धा आपण त्याच पिरियडमध्ये काढू शकतो मित्रांनो. आणि चंदन आणि मोहगणी लावल्यामुळं झाडाची वाढ व्हायला चांगली मदत होत्या. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी अशी आपली ही नर्सरी आहे. शासन मान्यता आहे. आपल्याकडे सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी पंधराशेहून अधिक व्हरायटीचे प्लांट्स मिळतात. आणि घरपोच सेवा आहे आपली. बिफोर आफ्टर सर्व्हिस जे आहे, कन्सल्टिंग आहे, ते तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट दिलं जातं. फोनवर व्हॉट्सअपद्वारे तुम्हाला सर्व माहिती दिली जाते. आता मित्रांनो आपल्याला कोणत्याही प्रकारची डिटेल माहिती हवी असेल तर खाली आपला नंबर दिलेला आहे, त्याच्यावर कॉल करायचा आहे आणि सविस्तर माहिती घ्यायची आहे. आता मोहगणी झाल्यानंतर आपण जी कन्नडसाठी जे लोडिंग करणार आहोत कन्नड ॲक्च्युली हे पण कन्नडमधले नागद म्हणून गाव आहे, त्यासाठीच चालू आहे. आता कन्नडमधलं जे दुसरं गाव आहे हातनूर म्हणून, की ज्या ठिकाणी माझे भरपूर जुने कस्टमर आहेत आणि तिथंच माझी गाडी जाणार आहे. त्यामध्ये दोन जे शेतकरी आहेत ते माझे जुने कस्टमर आहेत आणि दोन जे आहेत ते नवीन आहेत. त्याच्यामध्ये नवीनमध्ये तहसीलदार अकोलकर असतील, डॉक्टर पांडे असतील आणि जुन्या शेतकऱ्यांमध्ये डॉक्टर काळे असतील आणि शेलार साहेब असतील, जे की क्लास वन अधिकारीच आहेत. त्यांचं तिथंच दोन किलोमीटरवर शेत आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपलं रिपीट रिपीट ऑर्डर असतील किंवा त्यांच्या थ्रू नवीन ऑर्डर असतील, तर ह्या सर्व अशा आपल्या डील होत असतात. आता यानंतर आता आपण जे बघणार आहोत ते गाडीमध्ये कशा पद्धतीनं थप्पी लावलेली आहे आणि कसं नियोजन चालू आहे ते बघणार आहोत मित्रांनो. तर चला आपण जाऊया गाडीकडं. मित्रांनो, बघू शकतोय की कशा पद्धतीने ही थप्पी लावलेली आहे. आतमध्ये चंदन जे आहे ते चारशे लोडिंग केलेलं आहे आणि आता त्याच्याच मागोमाग मोहगणी आणि त्यानंतर तवर साहेबांची ही रोपं झाली लोडिंग की त्यानंतर आपण जी हातनूर कन्नडसाठी जी रोपं भरणार आहे तर त्याचं लोडिंग करणार आहोत. त्याच्यामध्ये एकशे पंचवीस चिंच आहे, नारळ एक चाळीस पन्नास आहे आणि मग काय इतर झाडं काही थोडीफार आहेत. तर अशा पद्धतीनं हे नियोजन आहे. बघू शकतो इथून आपली रोपं सिलेक्टेड घ्यायचं चालू आहे. मित्रांनो, अशा पद्धतीनं सिस्टमॅटिक काम, रोपांची खात्रीशीर रोपे, फ्री सल्ला मार्गदर्शन, महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी नर्सरी, एकाच छताखाली सर्व प्रकारची एक वर्षापासून पाच वर्षापर्यंत मिळणारी अशी ही नर्सरी. एक वेळ नर्सरीला अवश्य भेट द्या. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करू शकताय. बुकिंगनंतर दोन ते चार दिवसात, ऑफ सीझनमध्ये आठ ते दहा दिवसात म्हटलं तरी बारा महिने आपल्याला रोपं मिळत असतात आणि बारा महिने लागवडसुद्धा शक्य आहेत. आता आपण आर्टिफिशियलवरनं जे पाणी आहे, पाटपाणी असेल किंवा ड्रीप असेल, याच्याद्वारे आपण ज्या लागवडी करतो त्यामुळं बारा महिने लागवडी शक्य आहेत. तर तुम्ही एक वेळ नर्सरीला व्हिजिट द्या किंवा ऑनलाईन बुकिंग करा आणि सविस्तर माहितीसाठी खाली नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही फोन करून सविस्तर माहिती घेऊ शकताय. तर आता मित्रांनो थांबणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये इथंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. डेली अशा अपडेट मिळत जातात. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.